Media Marathi. For more updates subscribe now.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MEDIA MARATHI या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. कीर्तन मराठी आता झालं आहे MEDIA MARATHI आणि आता व्हिडिओ घेऊन आलो आहे, बातमी घेऊन आलो आहे रुपाली ताई सवने यांच्या संदर्भातली. ह.भ.प.रुपाली ताई सवने या एक उत्कृष्ट कथाकार, कीर्तनकार तसेच प्रवचनकार आहेत आणि आत्ताचा व्हिडिओ जो आहे तो कीर्तनाचा किंवा प्रवचनाचा नाहीये. हा कार्यक्रम आहे लायन्स क्लबने आयोजित केलेल्या मोतीबिंदू ऑपरेशनसाठी नोंदणी प्रक्रियेच्या संदर्भातला कार्यक्रम आयोजित होता. त्या ठिकाणी रुपाली ताई सवने ह्या कार्यक्रमाच्या दरम्यान उपस्थित होत्या. त्यांना बोलण्याची संधी मिळाली असता त्यांनी वारकरी संप्रदायाबद्दलच सामाजिक कार्याबद्दल काही शब्द बोललेले आहेत. बघूयात काय म्हणत आहेत रुपाली ताई सवने.
नमो जन्मभूमी जेथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जेथे वाढले मी, नमो अलंकापुर भूमी जेथे ज्ञान पावितो झालो आम्ही, नमो भारत राष्ट्रभूमी जेच्या पडो येथोनी पुढे कामी. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील तुम्ही सर्व सन्माननीय सर्व लॉयन्स क्लब ऑफ परतूरचे सर्व पदाधिकारी असतील, त्यामध्ये अध्यक्ष लॉयन सौभाग्यवती आमच्या संजीवनीताई खालापुरे असतील, त्याचप्रमाणे सचिव लॉयन सौभाग्यवती श्री ताराताई उन्मुखे असतील, त्याचप्रमाणे सचिव लॉयन सौभाग्यवती शिल्पाताई होलानी, संस्थापक अध्यक्ष PMJF lion Manohar Khalapure आणि zone chairperson MJF lion doctor Dattatreyaji Nand असतील. सर्व पदाधिकारी माझ्या परिचित, अपरिचित, सुपरिचित. लॉयन क्लबचं नाव मी ऐकून होते, पण आज खऱ्या अर्थाने ज्यावेळी मला कळालं, माझे मोठे धीर या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांचा लॉयन क्लबच्या मार्फत मागे काही 8 दिवसापूर्वी सत्कार झाला, असं मला अभिमान वाटतो की माझ्या मिस्टरांचे ते मोठे बंधू आहेत. आनंद नगरी तालुका प्रतिनिधी या ठिकाणी पत्रकार भारत सवने या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे या ठिकाणी कोणाचाही माझा परिचय नाही. गोकू काळेंचं एक वाक्य आहे की कोणतंही तत्वज्ञान अथवा कोणतीही गोष्ट माणसाच्या जवळ येत नाही तोपर्यंत ती निर्जीव असते. ज्यावेळी माणसाच्या जवळ येते त्यावेळी तिच्यात संजीवनी प्राप्त होते. माणसाच्या जवळ कोणतीही गोष्ट येत नाही तोपर्यंत तो ती गोष्ट सिरियसली घेत नाही. ज्यावेळी मला कळालं की लॉयन क्लब परतूरच्या मार्फत या ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा ती संस्था सत्कार करते. ज्यावेळी कळालं मी त्यावेळी युट्यूबला सर्च केलं तर जास्त काही व्हिडिओ मला पाहायला मिळाले नाहीत. मग अशी खालापुरे सरांनी सांगितलं की आपण आपल्या संस्थेची कुठेही जाहिरात करत नाही. माझं एक सांगणं आहे सर, चांगल्या गोष्टीची जाहिरात करायची गरजच नाही. जी गोष्ट कमी असते अथवा जिच्यात काहीतरी कमतरता असते तिची जाहिरात करायची गरज असते. कधी कधी मला वाटतं क्वालिटीपेक्षा क्वांटिटीलाही महत्व आपण कधी कधी देतो. चांगली संस्था असेल आणि Lions Club of Partur, Lions Club ही संस्था एक सामाजिक संस्था आहे जिची कामगिरी फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आहे. अनेक प्रकारच्या आरोग्य तपासण्या असतील, मोफत शिबिरं असतील, अनेकांच्या कामगिरीचं कौतुक असेल, अनेकांना मदत असेल, गरजूंना सहकार्य असेल. अनेक जणांना आता इथं जेवढे बसलेत हा समाज शेतकरी वर्ग आहे आणि बऱ्याच जणांना मागाशी सरांनी सांगितलं की ज्यावेळी माणूस अडगळीची वस्तू होतो आणि कोपऱ्यात जाऊन बसतो की जिथं खेड्यांमध्ये पाहिलं तर आपल्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष दिलं जात नाही आणि घरचे सुद्धा तेवढी दखल घेत नाही. मग अशा वेळी इंद्रिय तर काम करत नाहीत, आपले अवयव तर काम करत नाहीत, मग ते दुरुस्त होणं देखील गरजेचं आहे. अशा वेळी घरचे घेत नाहीत दखल, दारचे घेत नाहीत, नातेवाईक घेत नाहीत, पण मला असं वाटतं की तुमच्या सगळ्यांची काळजी आणि दखल घेणारी एक संस्था आमच्या भारतामध्ये आहे जिचं नाव आहे लॉयन्स क्लब, की अनेकांच्या दुखितांच्या पीडितांच्या वेदना समजून घेण्याचं कार्य, ज्यांच्याकडे पैशाची कमतरता असेल, ज्यांच्याकडे घरात लक्ष देणारं कोणी नसेल, अशा सगळ्यांच्या वेदना आणि दुःख समजून घेणारी ही संस्था आहे. आणि या ठिकाणी आपण मला बोलवलं त्याबद्दल खरंच बरं का खूप खूप धन्यवाद. मला असं वाटतं मी धन्यवाद म्हणणार नाही, धन्यवाद म्हणण्याच्या ऐवजी मी काही जणांना मदत करेल आणि मदत केलेल्यांना सांगेल की तुम्ही आणखी जणांना मदत करा, पण धन्यवाद कोणी म्हणू नका. या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीने एका महिला कीर्तनकाराचा आपण गौरव केला, तर ताई हा गौरव माझा नाही, मी सांगेल की माझ्या समस्त वारकरी संप्रदायाचा गौरव असेल हा, की आपल्या संस्थेचं कार्य जे कार्य आहे ते संपूर्ण भारतभर आहे आणि माझ्या वारकरी संप्रदायाचं कार्य हे विश्वभर आहे. कारण माऊली ज्ञानोबा, कारण मुळात वारकरी संप्रदाय कुठल्याही जातीचा भेद करणारा हा वारकरी संप्रदाय नाही, तर सर्वांना सोबत घेऊन चालणारा संप्रदाय आहे. दुसरी गोष्ट, वारकरी संप्रदायाने अंधश्रद्धा निर्मूलन केलं, सगळ्यांना मदत करायची सांगितली, हाच खरा परमार्थ आहे. तुम्ही मगाशी सांगितलं की कोणाचं अंतःकरण न दुखवणं अथवा कुणाला तरी मदत करणं, वारकरी संप्रदायाचं मुळात उद्दिष्ट हेच आहे. जर तुमच्या समोर एखादा गरजू व्यक्ती असेल अथवा पीडित व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला त्या दुःखामध्ये मदत करणं आणि माणुसकी प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये जागवणं हाच खरा परमार्थ आणि हाच वारकरी संप्रदायाने सांगितलं.
जे वारकरी संप्रदायामध्ये जे संत आहेत माऊली ज्ञानोबाराय, मी तुमचा फारसं जास्त वेळ घेणार नाही.
नाही घ्या, काय अडचण नाही.
या ठिकाणी
आज जास्त करता नाही.
डॉक्टर मंडळी सुद्धा उपलब्ध आहेत आणि सर्वांच्या तपासण्या सुद्धा करायच्या, कारण मला भाऊंनी अगोदरच मला ताकीद दिली, कारण जास्त वेळ घेऊ नये, कारण आमच्या हातात माईक एकदा आला
नाही नाही, प्रवचन द्या, काय अडचण.
की कीर्तनकार त्या माईकचा मालकच होऊन जातो. मी जास्त वेळ घेणार नाही, पण वारकरी संतांनी सर्व विश्वाला सुखी होण्याची प्रतिज्ञा केली आणि सर्व विश्व सुखी व्हायचं असेल तर गरजूंना सहकार्य सुद्धा गरजेचं आहे. मला असं वाटतं की आम्ही फक्त कीर्तनातून सांगतो, आम्ही गेलो तर कदाचित लोक आम्हाला विसरून जातील, पण लॉयन्स क्लबच्या वतीने आपण पीडितांचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतात. शब्द माणूस विसरून जातो, पण कृती समाजामध्ये जिवंत राहते आणि आपण ही कृती दाखवून देतात, म्हणून समाज आपली कृती नक्कीच आठवणी ठेवील. आणि ज्या ज्या ठिकाणी मी यापुढेही कीर्तनामध्ये प्रबोधन करेल त्यावेळी लॉयन्स क्लबचं कार्य मी समाजाच्या समोर नक्कीच आणणार आहे. आणि विशिष्ट म्हणजे आज मी सर्वांना सांगू इच्छिते की काळ खूप भयंकर आलेला आहे. यातून जर आपल्याला वाचायचं असेल तर मी तुम्हाला या ठिकाणी काळजी घेऊ नका असं म्हणणार नाही, पण काळजी करू नका एवढं मात्र नक्कीच सांगेल. कारण 2 कोरोनाच्या लाटा येऊन गेल्या, तिसरी बनवायला टाकली, आता आलेली ती आपल्यापर्यंत. आता 2 लसी देऊन टाकल्या, पण हरिनामाची बूस्टर ही प्रत्येकाने घ्या, कारण ह्याची भवरोगाचे औषध. काळजी हा एकच शब्द आहे, पण कुठे घ्यावी आणि कुठे करावी हे माणसाला कळालं पाहिजे. म्हणून सर्वांना सांगेल काळजी करू नका, पण काळजी सर्वांनी घ्या. आणि विशिष्ट सरांनी या ठिकाणी ज्या जानेवारी महिन्यातील ज्या 2 गोष्टींचं औचित्य साधून या ठिकाणी आमची श्रावणीताई असेल, माझा सत्कार असेल, त्या ठिकाणी स्त्री शक्तीचा सत्कार का ठेवला सुरुवातीला सांगितलं, त्याबद्दल मी एक सुभाषित सांगते. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवताः. ज्या देशात स्त्रियाचा सन्मान होतो तो देश प्रगतीपथावरती पोहोचतो. आणि विशिष्ट मी रात्री ज्यावेळी लॉयन्स क्लबचं सर्च केलं युट्यूबला, त्यावेळी एक लॉयन्स क्लबचेच प्रतिनिधी होते, त्यांनी सांगितलं की 2022 पर्यंत आमचं असं स्वप्न आहे, कारण 2000 मला वाटतं 20 तर ते भाषण असावं, 2022 पर्यंत आम्हाला 50% महिला या लॉयन्स क्लबमध्ये आणायच्यात की ज्यांच्या मार्फत हे कार्य आम्हाला संपूर्ण भारतपर्यंत.
पण तो क्लब आहे तसा जोडीने येत आहे सगळे प्रत्येक.
हा, याचं मला विशिष्ट वाटतं की या ठिकाणी ताई आहेत आणि सरई आहेत आणि दोघं मिळून कार्य करतात. हे आम्ही कीर्तनकार कीर्तनामध्ये सांगत राहतो, पण 10 माणसांनी 10 पावलं टाकली तर ते पावलं कोणत्याही दिशेला जाऊ शकतात, पण तुम्ही सर्व 10 जण मिळून या ठिकाणी एक पाऊल टाकतात. 10 जणांनी मिळून टाकलेलं पाऊल आणि 10 जणांनी वेगवेगळ्या दिशेत टाकलेलं पाऊल त्याने काहीही साध्य होत नाही, पण अनेक जण या ठिकाणी येऊन विशिष्ट पाऊल टाकतात, म्हणजे यामध्ये समाजाची नक्कीच क्रांती घडते.
आणि विशिष्ट यामध्ये एका महिलेचा गौरव करण्यात आला, त्याबद्दल मला खूप खूप बरं वाटलं की वारकरी कीर्तनकाराची दखल घेणारं कोणीतरी आहे. आणि अगोदर माझ्याबद्दल, माझ्या संप्रदायाबद्दल मला तुमच्या मनामध्ये नितांत आदर दिसला. कारण कोणाला वाटतं की आता धोतर पाहिल्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटतं, एज्युकेटेड लोकांना, की वारकरी बावळट आहेत. हा मुळात लोकांचा गैरसमज आहे. आमच्याकडे इंजिनियर्स आहेत, आमच्याकडे डॉक्टर्स आहेत. कारण वारकरी संप्रदायाचं ज्यांना मूळ मानलं जातं ते जोग महाराजांचे शिक्षक सद्गुरू वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर हे SP कॉलेजचे प्राध्यापक होते. म्हणजे आमच्याकडे इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत. इकडे MA ला जो अभ्यास केला जातो, अभ्यासक्रम जो आहे संतांचं वाङ्मय, तो संस्थेमध्ये जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्याला पहिल्याच वर्षाला असतो. म्हणजे आपला MA चा जो विद्यार्थी तो वारकरी संप्रदायामध्ये पहिलीलाच आहे, तो पहिलीला त्याचा अभ्यासक्रम तो आहे. आणि या वारकरी संप्रदायाचा गौरव मी थोडक्यात सांगेल. अंतराळामध्ये एक अंतराळाचं संशोधन करणारी संस्था आहे अमेरिकेतली नासा. त्या नासा संस्थेने आपल्या मुख्य कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरती माऊली ज्ञानोबारायांचं 9 ओव्यांचं पसायदान इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून लावले. हा वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा विजय. दुसरी गोष्ट, या भारताच्या राष्ट्रपती, भूतपूर्व राष्ट्रपती सौभाग्यवती आदरणीय श्री प्रतिभा देवीसिंग पाटील, ज्यावेळी महाराष्ट्राच्या कन्या म्हटलं गेलं त्यांना, ज्यावेळी त्या राष्ट्रपती पदाची शपथ घेत होत्या त्यावेळी तुकोबारायचे अमृत वचन जे या ठिकाणी लागू पडतात, जे का रंजले गांजले त्यासे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, तो देव तेथीशी जाणावा. हे तुकोबारायचे अमृत वचन आपल्या मुखामध्ये घेतात. म्हणजे राष्ट्रपतींना तुकोबारायच्या वचनाने आपण उंचीचे वाटू लागलो. हा वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा विजय. आणि दुसरी गोष्ट, माझी इच्छा आहे बरं का, मी त्या ठिकाणी या ठिकाणी ती व्यक्त करते. मला असं वाटतं की कीर्तनकार आज एकमेकाला रेल्वे स्टेशनवर आणि बस स्टँडवर नाही भेटले पाहिजे. माझी किमान इच्छा आहे आणखीन 10-5 वर्षांनी तरी सगळे कीर्तनकार एअरपोर्टवर भेटले पाहिजेत एकमेकांना. आत्ताच ऑस्ट्रेलियातलं कीर्तन करून आलोय, लंडनमध्ये जागर करण्यासाठी चाललोय, लंडनवरून आलोय आणि अमेरिकेमध्ये काला करण्यासाठी चाललोय. आणि आमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुमचं काम विदर्भामध्ये सुद्धा आहे आणि विदर्भामध्ये वारकरी संप्रदायातले एक थोर संत होऊन गेले, बहुतेकांनी त्यांचं नामही ऐकले असेल, ज्यांना प्रज्ञाचक्षू म्हटले. दोन्ही डोळ्यांनी आंधळे होते. प्रज्ञाचक्षू जी स्वतःला ज्ञानोबारायांची कन्या समजायची, स्वतःला भगवान गोपाल कृष्ण परमात्मेची पत्नी समजायचे, त्यांचं नाव होतं प्रज्ञाचक्षू वैकुंठवासी गुलाबरावजी महाराज मादनकर.
गुलाबराव.
यांच्या मुखातलं वाक्य आहे की वारकरी संप्रदाय एक दिवस विश्वपंथ होणार आहे.
आणि वारकरी संप्रदाय मी का सांगते, मला का स्वाभिमान आहे वारकरी संप्रदायाचा, ज्या वारकरी संप्रदायाने संपूर्ण विश्वाला सुखी करण्याची प्रतिज्ञा केली नाही एवढंच नाही, तर वारकरी संप्रदायाचं कार्य खूप मोठं आहे. त्या काळामध्ये कोणती सोशल मीडिया नव्हता, दळणवळणाची साधनं होती, त्यावेळी सुद्धा व्यक्तीला स्थिर करण्यासाठी आजही मनशांतीसाठी लोकांनी, मला कित्येक फोन आले लॉकडाऊनच्या काळामध्ये, ताई आमच्या गळ्यात माळ नाही, आम्हाला काहीच माहिती नाही, वारकरी अध्यात्मातलं काहीच माहिती नाही, अध्यात्मातला अ सुद्धा माहिती नाही. पण या कोरोनाच्या काळामध्ये मनशांतीसाठी जे पॉझिटिव्ह रुग्ण होते त्यांनी मनशांतीसाठी निदान शरीरावर इलाज होऊ शकतो पण मनावर कोणताही इलाज नाही, आणि मनाला शांत करण्याचं साधन एकच आहे ते म्हणजे अध्यात्म. म्हणून बरेच लोक रिटायर झाल्यानंतर इकडे येतात मनशांतीसाठी. अध्यात्मातला अ सुद्धा माहिती नाही ताई, पण या लॉकडाऊनच्या काळामध्ये आमचं ट्रीटमेंट चालू आहे, पण आम्ही तुमचे कीर्तन ऐकतो आणि ऐकून पूर्ण बरं वाटलं की जगामध्ये सगळ्या जरी इलाज थांबले, हिची भवरोगाची औषध, सगळे उपाय नामशेष झाले तरी एकच उपाय शेष होऊ शकत नाही, आणि त्या उपायाचं नाम आहे नाम, आणि त्या नामाचे आम्ही धारक आहोत याचा मला सार्थ अभिमान वाटला. आणि त्या नामधारकांची दखल घेणारे कोणीतरी समाजामध्ये आहेत याचाही मला नितांत अभिमान वाटला. या ठिकाणी मी लॉयन्स क्लब ऑफ परतूर या संस्थेचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व मान्यवर असतील उपस्थित, सर्व माता भगिनी, या ठिकाणी सर्व मातृवर्ग, माझ्या भगिनी, सर्वांचे आणि लॉयन्स क्लब ऑफ परतूर पुनश्च एकदा संस्थेचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते आणि भगवान पांडुरंगाकडे आणि ज्ञानोबारायांकडे प्रार्थना करेल की सामाजिक कार्य करणारी ही संस्था, अनेकांचे दुःख, पीडितांच्या पीडा समजून घेणारी ही संस्था आणि या संस्थेचं कार्य चंद्र सूर्य आहे तोपर्यंत असंच वाढत राहावं. जसं सूर्याचं तेज उगवल्यानंतर आणखी आणखी प्रखर होत जातं, तसं या संस्थेचं कार्य असंच प्रवाहित होत राहो आणि सर्वांच्या मनामनामध्ये या संस्थेचं नाव आणि प्रत्येकाला या संस्थेची ओळख व्हावी, हे कार्य असंच अविरतपणे अखंडितपणे घडत राहावं अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करते आणि मी थांबते. या ठिकाणी मला बोलण्याची संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
Media Marathi. For more updates subscribe now.